वाघ बाहेर पडला की सगळं जंगल कसं चिडीचूप होतं. वाघ निघून गेला की काही जण त्याच्या पदचिन्हांचे फक्त फोटो काढतात आणि काही जण त्या पदचिन्हांचा वेध घेत प्रत्यक्ष वाटचाल सुरू करतात. ज्याचा मार्ग अनुसरावा असा वाघ या मराठी मुलखात एकच, हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे. आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेवरून निर्भीडपणे वाटचाल करणारं खंबीर नेतृत्वही एकच, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सहवासानं शिंदे साहेबांच्या कर्तृत्ववान भुजांमध्ये 12 हत्तींची ताकद भरली आणि त्या बळावर शिंदे साहेबांनी वाघाचं चित्र लावलेल्या मेंढ्यांचा कोंडवाडा सोडला. लोककल्याणाचं वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं याची चुणूक अवघ्या काही महिन्यातच दाखवून दिली. मुख्यमंत्रीपद मिळाल्यावरती घरात सुखासीन जीवन न जगता पायाला भिंगरी लावून उभा महाराष्ट्र पिंजून काढला. शासन सर्वसामान्यांच्या दारी पोहोचवलं. अडी अडचणीत लोकांना मदतीचा हात दिला. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या लढ्याला अस्सल मावळ्यांनी पावला पावलावर साथ दिली. पराक्रमाची शर्थ करणाऱ्या या योद्ध्यांमधले कर्जत खालापूर गडाचे किल्लेदार म्हणजे आमदार महेंद्र सदाशिव थोरवे. शिवसेनेचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते कर्जत खालापूर मतदारसंघाचा आमदार हा त्यांचा प्रवास संघर्षाचा राहिला. लहानपणापासूनच वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा पगडा आणि तळागाळातल्या प्रश्नांची जाण असलेल्या या योद्ध्यानं कर्जत खालापूर मतदारसंघात शिवसेनेची संधी दरवेळी हुकण्याची कारणं शोधून काढत मतदारसंघ पिंजून काढून शिवसैनिकांची अभेद्य फळी उभारली. उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करताना कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवल्या आणि पक्ष संघटना वाढवली. अखेर 2019च्या निवडणुकीत शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार म्हणून महेंद्र थोरवे प्रचंड बहुमतांनी निवडून आले आणि खऱ्या अर्थानं सुरू झालं कर्जत खालापूरचं विकास पर्व. आमदार होताच अवघ्या 4 वर्षात मतदारसंघासाठी तब्बल 800 कोटींचा निधी खेचून आणला. जलजीवन मिशनच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून गावागावांचा पाणी प्रश्न सोडवला. रस्त्यांचं जाळं मजबूत केलं. आदिवासी भागांना जोडणारे रस्ते बनवले. पर्यटनाचा विकास करून स्थानिकांच्या हातांना काम दिलं. कर्जतची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उल्हास नदी येथे श्रीराम पुलाच्या बाजूला नवीन पूल बांधण्याचं काम आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून सुरू आहे. या जनहिताच्या कामांबरोबरच शहराच्या नैसर्गिक सौंदर्यात भर पाडणारी जी ऐतिहासिक कामं आमदार महेंद्र थोरवे यांनी पूर्ण केली, त्यांचा लोकार्पण सोहळा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते होतोय, याचा समस्त कर्जत खालापूर वासियांना आनंद आणि अभिमान आहे.
महाराष्ट्रानं संत घडवले आणि संतांनी महाराष्ट्र घडवला असं म्हणतात. शक्ती भक्तीचा संगम म्हणजे आपला वारकरी संप्रदाय. विठ्ठल भक्ती ही महाराष्ट्राची शक्ती आहे. या पार्श्वभूमीवर कर्जतला उल्हास नदीकाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून प्रति पंढरपूर आळंदी अवतरली आहे. महाराष्ट्रातली सर्वात उंच अशी 52 फुटी विठ्ठल मूर्ती वारकऱ्यांचं श्रद्धास्थान ठरणार आहे. कर्जतच्या सांस्कृतिक आणि पारमार्थिक वैभवात भर टाकणाऱ्या या विठुरायाच्या मूर्तीचं अनावरण आज आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या हस्ते होत आहे. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार दिमाखात उभं राहिलंय. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या कार्याचं स्मरण व्हावं यासाठी कर्जत शहराच्या प्रवेशद्वाराला त्यांचं नाव देण्यात आलं. श्री समर्थ बैठकांच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि व्यसनमुक्तीचं कार्य करणाऱ्या महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नाना स्वारींच्या नावाचं हे भव्य प्रवेशद्वार याच संप्रदायातील साधकाच्या हस्ते लोकांसाठी खुलं होतंय. हा आगळा योगायोग आहे. कर्जत या तालुक्याच्या ठिकाणी असलेली शासकीय कार्यालयं एकाच ठिकाणी नसल्यानं विविध शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे सर्व शासकीय कार्यालयं एकाच इमारतीत असावी यासाठी प्रशासकीय भवनाची मागणी फार पूर्वीपासून होत होती. आमदार महेंद्र थोरवे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आज हाही विषय पूर्णत्वाला जातोय. तालुक्यातील शासकीय कार्यालयं एका छताखाली आली आहेत. पोलीस ग्राउंड इथे भव्य प्रशासकीय भवन उभं राहत आहे. रायगड ही शिवछत्रपतींची राजधानी. हा ऐतिहासिक वारसा जोपासण्यासाठी कर्जत दहिवली परिसरात शिवसृष्टीची उभारणी होतीये. उल्हास नदीवरील श्रीराम पुलाजवळ असलेल्या राजमाता जिजामाता उद्यानाच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म ते राज्याभिषेक या प्रवासाचा देखावा पाहायला मिळणार आहे. कर्जत दहिवली येथील चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. खोपोली नगर परिषद क्षेत्रासाठी तब्बल 140 कोटींची भुयारी गटार योजना मंजूर करून घेण्यात आमदार महेंद्र थोरवे यांचा मोलाचा वाटा आहे. त्यानिमित्तानं खोपोली नगर परिषद अधिक सुंदर आणि दुर्गंधीमुक्त होण्यास मदत होणार आहे. कर्जत चौक रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी तब्बल 90 कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. माथेरानच्या STP प्लांटसाठी 47 कोटींचा निधी मंजूर झालाय. खालापूर ग्रामीण रुग्णालय, भजन भूषण गजानन बुवा पाटील सभागृह या कामांचं देखील भूमिपूजन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते संपन्न होणार आहे. सर्वसामान्य कष्टकऱ्यांविषयी हृदयात तळमळ असलेले, भविष्याचा अचूक वेध घेऊन विकासाची दिशा ठरवणारे आमदार महेंद्र थोरवे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कर्जतचा कायापालट करण्याचा विडा उचलून अहोरात्र काम करतायत.
त्यांच्या दूरदृष्टीमुळे, कामाच्या झपाट्यामुळे स्थानिकांचे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न सुटतायत आणि म्हणूनच कर्जत खालापूरची जनता आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. शिवसेना महायुतीचा भगवा इथे कायम डौलानं फडकत ठेवण्याचा निर्धार जनतेनं केला आहे.